100% तुम्हाला आज I love नगरचं सांगतो, 50+ आमच्या जागा येतील. की एक दोन जागेसाठी त्यांनी हट्ट धरला. जर एक दोन जागा जर तुम्ही मागं पुढे केले असते तर निश्चितपणे महायुती ही झाली असती आणि अजून चित्र इथं नगर शहरात तुम्हाला अजून पण मला वाटतं 15 ते 20 जण बिनविरोध झाले असते. युतीचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येणार एवढं 100%. पण लोकांची कामं करतो, जी वचनं देतो ती पूर्ण करतो, म्हणूनच आजपर्यंत आमच्या घरात नगरसेवक पद आहे. आपण म्हणतो ना, त्याच्यावर टीका करण्यापेक्षा आपण काय केलं, काय विजन करणार आहोत ते दाखवून आपण लोकांकडून मतं घ्यायची. आमच्यासाठी विरोधकाचं महत्वाचं नाही, आम्हाला आम्ही काय केलं आणि पुढं काय करणार आहे ह्या वचननाम्यावर, ज्या जाहीरनाम्यावरच आम्ही निवडणूक लढतो आहे.
नमस्कार, मी प्रवीण सुरवसे, I love नगरमध्ये आपलं स्वागत आहे. महानगरपालिका निवडणुकींची रणधुमाळी सुरू झालेली असून आता प्रचार देखील जोरात सुरू आहे. आपल्यासोबत प्रभाग 13 मधून उमेदवार अविनाश तात्या घुले हे आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी चर्चा करूयात कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे. तात्या, सर्वप्रथम I love नगरमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
प्रचाराला सुरुवात झाली, आता अवघे काही दिवस शिल्लक आहेत. कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे, लोकांचा कसा प्रतिसाद मिळतोय?
आता आम्ही रोज फिरतो. आमच्या जवळजवळ म्हणजे प्लॅनिंगने असं 4 ठिकाणी महिलांची एक टीम आहे प्रचाराला, मुलांची एक टीम आहे, उमेदवारांची आहे आणि आमचे ज्येष्ठ असे 4 टीमा प्रचार करतात. आणि जी आजवर आपण जी आज कामं केलीत आपण आज आत्तापर्यंत, त्या जोरावर लोकांचा एकदम चांगला प्रतिसाद आहे. कारण प्रत्येक प्रभागात आपण पाण्याच्या, लाईटच्या, स्वच्छतेच्या ज्या ज्या समस्या असतील निश्चितपणे त्या सोडवल्यामुळे आम्हाला ही निवडणूक अडचणीची ठरणार नाही.
म्हणजे राजकीय पार्श्वभूमी असल्यामुळं कुठंतरी या निवडणुका सोप्या जात आहेत का आता परिस्थिती बदलली आहे?
परिस्थिती म्हणा, पण शेवटी कामाचा विषय हा नागरिकांच्या, नगरसेवक हे पद असं असतं की दैनंदिन गरजा नागरिकांच्या नगरसेवकापाशी कामं असतात आणि कामं आपण केल्यामुळं परिस्थितीचा जो प्लस पॉईंट आहेच, आपण काय म्हणतात ना, सोने पे सुहागा, कामं केलीत. आणि प्लस आता आज जे वातावरण आहे युतीचं आपण पाहता, झंझावात चालू आहे. आमचे नगर शहराचे कार्यसम्राट आमदार संग्राम भाया जगताप असतील, भारतीय जनता पार्टीचे खासदार सुजयदादा विखे पाटील असतील, पालकमंत्री राधाकृष्णजी विखे पाटील असतील. आज आपण पाहत आहेत 2 राष्ट्रवादीचे आणि 3 भाजपाचे बिनविरोध सुद्धा झालेली आहे. आणि 100% तुम्हाला आज I love नगरचं सांगतो, 50+ आमच्या जागा येतील.
कुठेतरी असं म्हटलं जातं होतं, बिनविरोध म्हटलं का कुठेतरी जे विरोधक आहेत तुमचे, विरोधकांचं असं म्हणणं होतं की दबाव तंत्र वापरलं जातं वगैरे.
दबाव तंत्र असतं तर कुठेतरी सोशल मीडियाच्या माध्यमातून कुठेतरी आलं असतं.
कुठं तुम्हाला सांगितलं, कुठं हे झालं तर कुठं दिसलं का तुम्हाला की दबाव तंत्र का कुठं वाद झाले का काय झाले? लोक त्यांनी समोरच्यांनी कुमार भाऊ वाकळे त्यांच्या प्रभागात तो स्वतःहून त्याला त्यांची बाईट सुद्धा दिली की सगळ्यांनी असे जे चांगले काम करणारे त्यांच्या पाठीमागावर उभं राहून सगळ्यांनीच असं करावं, बिनविरोध करावं त्यांना. आमचे प्रकाशजी वाघनगरे आहेत. समोरच्यांनी कामाच्या विकास कामाच्या मुद्द्यावर मागे घेतलं.
पण आता गेली काही दिवस प्रशासक राज होतं. प्रशासक राज असल्यावरती त्यावेळेस कुठेतरी विकास कामांना निधी मिळत नाही किंवा ते कामं रखडली जात आहेत. आता त्यानंतर पुन्हा आता ही निवडणूक होतीये, तर कशा पद्धतीने आता कुठली महत्वाची कामं आहेत जे आता जी राहिलेली आहे ते पूर्णत्वाकडे तुम्ही घेऊन जाण्याचा प्रयत्न करताल?
निश्चितपणे आता आम्ही तसे विकास कामे प्रभागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर केलेली आहेत. आता आमचा कार्यकाळ संपून कमीत कमी 2 वर्ष झालेत.
बरोबर.
पण आमचे कार्यसम्राट आमदार संग्रामभाई यांच्या माध्यमातून जरी आम्ही नगरसेवक नसलो तरी त्यांचा निधी, आमदार निधी आम्हाला उपलब्ध झाला. त्याच्यामुळं आम्ही प्रभागात परत कामं टाकू शकलो. आता आचारसंहितेच्या लागायच्या पहिलेसुद्धा मी 6-7 कामं कॉन्क्रिटीकरणाचे प्रभागात करू शकलो. ते असं नाही प्रशासन राजचा प्रॉब्लेम येतो, पण सत्तेत असलेल्यामुळं आमदार साहेबसुद्धा सत्तेत असल्यामुळं आम्हाला निधी कधीच त्यांनी कोणत्याच प्रभागात नगर शहरात कमी पडू दिला नाही.
विधानसभा निवडणूक होऊन गेली. विधानसभा निवडणुकीनंतर नगरपालिका, नगरपंचायती निवडणुका झाल्या. ज्या पद्धतीने विधानसभेचं निवडणुकीचा आवाका होता त्या पद्धतीने कुठेतरी आता या निवडणुका होत आहेत महानगरपालिका. एवढा असं म्हणजे एवढी कस का लागतीये?
स्पर्धांची आज अशी परिस्थिती झालेली की तुम्ही पाहता त्यांचं महाविकास आघाडीची म्हणजे एकदम तिकीट घ्यायला सुद्धा लोक नव्हते, उमेदवार नाही त्यांच्या काही ठिकाणी.
उमेदवार नव्हते वगैरे असं.
आता आमच्या इथंच घ्या तुम्ही शिवसेनेचं, आज शिवसेनेसोबत जरी असले तरी आमच्या इथं फक्त 2 जणांना एबी फॉर्म आहे.
आपण त्या
वरच्या जागेत हे सुद्धा नाहीत, उमेदवार सुद्धा नाहीत त्यांचे.
पण त्या प्रश्नाकडे येतोच. शिवसेनेचं असं मत होतं की कुठंतरी दुजाभाव केला जातोय, उमेदवारीमध्ये डावललं जातंय म्हणून ते बाजूला पडले.
नाही नाही, ते 1-2 सीटासाठी जे आम्हाला माहिती आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून ऐकलं, 2-3 आणि आमदार साहेबांच्या मुलाखतीतून ऐकलं की 1-2 जागेसाठी त्यांनी हट्ट धरला. जर 1-2 जागा जर तुम्ही मागं पुढे केले असते तर निश्चितपणे महायुती ही झाली असती आणि अजून चित्र इथं नगर शहरात तुम्हाला अजून पण मला वाटतं 15 ते 20 जण बिनविरोध झाले असते.
पण ते आता नगरपालिका नगरपंचायतींचं बघितलं आपण, आता जस्ट ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये कुठेतरी 2 नंबरचा पक्ष शिंदे सेना ठरली, तर मग आता त्याचंच वातावरण पुन्हा या महानगरपालिकेमध्ये दिसून येईल का?
बाहेरचं आम्ही नाही सांगू शकत,
पण ह्याच आपण या महानगरपालिकेचा विचार
ह्या महापालिकेमध्ये युतीचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येणार एवढं 100%.
म्हणजे आता महायुती घटक पक्ष आहे तुमचा समोरचा उमेदवार आहे तुमचे प्रतिस्पर्धी येतं, त्यांचं आव्हान वगैरे वाटतंय का?
आव्हान मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं, एक तर त्यांची नावं सुद्धा अजून मतदारांना माहिती नाही. पण आम्ही एक राजकारण करतो, निवडणुका करतो, समाजकारण करतो, प्रतिस्पर्ध्याला कधी कमी लेखू नये ह्या हिशोबानेच आम्ही निवडणूक लढत असतो.
म्हणजे ज्या पद्धतीने लोकसभा निवडणूक झाली होती त्यावेळेस कुठेही वाटलं नव्हतं महाविकास आघाडीला मत मिळेल, पण त्या पद्धतीचीच अशी ही निवडणुकीकडे त्या दृष्टिकोनातून पाहतायत का तुम्ही?
नाही, आमचा राजकीय अनुभव पाहता आम्ही कधीच जमिनीवर राहायचं, जमिनीवर राहून कामं करायची आणि समोरचा जो उभा राहील त्याला कधीच कमी समजायचं नाही, अशा पद्धतीनेच आजपर्यंत आम्ही निवडणुका लढत आलो.
आता तुम्ही आता बरेच वर्ष सक्रिय राजकारणात आहात. यापूर्वी असणाऱ्या निवडणुका, आता ह्या 2024 नंतरची ज्या निवडणुका झाल्या, काय बदल वाटतो बा तुम्हाला?
नगर शहराची पहिली परिस्थिती काय होती आणि नगर शहराची आत्ताची परिस्थिती काय आहे? आज नगर शहरात जो विकास कामाचा धंदा होता, आमदार संग्राम भाईंच्या माध्यमातून आज आपण नगरचा असा कोणता भाग नाही की तिथं कामं चालू नाही. गेल्या 25-30 वर्षात कधीच इतका भरगच्च निधी नगरकरांनी ऐकला नसेल कदाचित. इतक्या मोठ्या प्रमाणात आज तुम्ही पहा, कॉन्क्रिटीकरणाचे दर्जेदार रस्ते आपण पाहता होत आहेत, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स होत आहेत, नाट्यगृह असेल, म्हणजे असे कितीतरी कामं, आरोग्य केंद्र असतील. आता आमचं लवकरच बाळासाहेब देशपांडेच्या धर्तीवर हॉस्पिटल एक 2-4 महिन्यात आपलं होतंय. प्रभाग क्रमांक 14 मध्ये स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, म्हणजे म्युझिकल फाउंटन्स, म्हणजे जे कधी न कामं झालेली, आणि रोडचे तर इतके म्हणजे 150 कोटी प्लस कामं म्हणजे झालेली आहेत भैयांच्या माध्यमातून.
स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स,
आणि अजून आता लवकरच आपल्याला एक 200 कोटीचा निधी भैयांच्या माध्यमातून आपल्या नगर शहरासाठी मिळणार आहे.
आता जे नगर खड्ड्यांचं नगर म्हणून ओळखलं जात होतं, आता ज्या पद्धतीने नगर बदलतंय, येणाऱ्या काळामध्ये आणखी असे कोणते महत्वाचे प्रकल्प असणार आहे की तुम्हाला वाटतं की ते सोडवले गेले पाहिजे किंवा आणखी नगरचा विकास झाला पाहिजे, या दृष्टीतून कुठले पावलं पडले पाहिजे?
मोठं म्हणजे MIDCची डेव्हलपमेंट झाली पाहिजे. MIDC कंपन्या, मोठमोठ्या कंपन्या, भैयांचं विजनच आहे, मोठ्या कंपन्या इथं आल्या पाहिजेत, त्याच्यातून रोजगार निर्माण झाला पाहिजे, सगळा सर्वसामान्य कुटुंबाला रोजगार निर्माण झाला पाहिजे. दळणवळणाकरता जे रस्ते आहे आपले, रस्ते चांगले झाले पाहिजेत शहरातले, आणि त्या दृष्टिकोनातून आपले आगेचूक हे सुरूच आहे. आणि मोठे प्रकल्प म्हणण्याच्या बाबतीत झालं तर आता युतीचा एक वचननामा आता लवकरच प्रसिद्ध होणार आहे. एक 2-3 दिवसात आमदार संग्राम भाई जगताप असतील, विखे साहेब असतील, यांच्या माध्यमातून युतीचा एक वचननामा, कसं विजन असलं पाहिजे, शहर कसं पाहिजेत, त्या दृष्टिकोनातून आता वचननामा सुद्धा शहराचा युतीच्या माध्यमातून आपण वचननामा, आता आम्ही प्रभागाच्या ह्याच्याने आम्ही आता आमचं प्रगती पुस्तक, कामाचं प्रगती पुस्तक आम्ही 2-3 दिवसात ते सुद्धा प्रसिद्धी करून प्रत्येक घराघरात आम्ही देणार आहे की आम्ही काय केलं आणि काय करणार आहोत. तसं आज महाविकास आघाडीचं एक तरी दाखवा वचननामा काय आहे त्यांचा, काय वचननामा आहे सांगा. आमचं तरी आम्ही सांगू शकतो आम्ही शहरासाठी काय करणार आहोत, काय केलेलं आहे. तसं समोरच्यांनी दाखवा तरी बुवा आम्ही हे करणार आहे.
फक्त एवढंच की हा पक्ष असा आहे आणि ते तसे आहे आणि याच्याशिवाय अहो तुम्ही शहरासाठी तुम्हाला जर निवडणूक लढवायची तर तुम्ही दाखवा ना काहीतरी, आम्ही हे करतोय शहरासाठी, हे करतोय. काहीच नाही, उगाच काहीतरी थापा मारायच्या आणि पुढे जाय.
पण जे वचननामा, जाहीरनामा असतो, जाहीरनाम्यामध्ये आपण ज्या काही गोष्टी बोलतो त्या पूर्ण झाल्यात का? म्हणजे आता तुम्ही गेल्या अनेक वर्ष राजकारणात आहात, तुम्ही नगरसेवक होतात, आताही नगरसेवक पदाची निवडणूक लढवतात, पण जे वचन तुम्ही दिलेले होते ती तुमच्या प्रभागात पूर्ण झालीत का?
तर त्याचं मी प्रत्येक भाषणात ह्याचं उदाहरण देतो. आता आमच्या घरामध्ये घुले कुटुंबामध्ये 50 ते 55 वर्ष झाले आमच्या घरात नगरसेवक पद आहे. म्हणजे आपण लोकांची कामं करतो, जी वचनं देतो ती पूर्ण करतो, म्हणूनच आजपर्यंत आमच्या घरात नगरसेवक पद आहे. जर तुम्हाला माहिती आहे, आज खोटं बोललो पण उद्या ते किती दिवस चालेल? एक निवडणूक दोन, आज 55-60 वर्ष झाले आमच्या घरात नगरसेवक पद आहे, की आपण वचन पाळतो म्हणूनच आज आम्ही इथं ह्या आत्तापर्यंत, आता माझी पण जवळजवळ चौथी टर्म आहे नगरसेवक पदाची.
बरोबर. हो. असे कोणते महत्वाचे आणखी त्याच्यामध्ये तुमचे एक महत्वाकांक्षी प्रकल्प असतील किंवा महत्वाकांक्षी योजना असतील, त्या जाहीरनाम्यातून तुम्ही ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करता?
आता आमचा जाहीरनामा प्रभागाचा करणार आहे, त्याच्यामध्ये आम्ही आरोग्य केंद्र असतील आणि आमच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माता भगिनींचा जो प्रश्न आहे जिव्हाळ्याचा पाण्याचा, जी शांतीनगर टाकी तिथं आपण पंप बसवणार आहोत आणि स्टोरेजसाठी, पाणी स्टोरेजसाठी हे करणार आहोत. पंप बसवल्याचा फायदा असा आहे की सारसनगर परिसरात जे आपण घरात बघा एखादा मोटर बसवतो आणि त्या मोटरद्वारा पाणी कसं प्रेशरने येतं, त्या दृष्टिकोनातून स्टोरेजचं हे पण राहणार आणि त्या पंपामुळं पाणी प्रेशरने नागरिकांना भेटणार. जे ओपन स्पेस आहेत ते डेव्हलप करायचे, जे मोठे ओपन स्पेस आहेत तिथं बगीचे वगैरे, तसं आमच्या प्रभागात सुरूच आहेत ते कामं. पण जेवढं डेव्हलपमेंट करता येईल जेणेकरून गोरगरीब जे सुशिक्षित वर्ग आहे त्यांच्यासाठी जितका काही आपल्याला करता येईल ते निश्चितपणे आम्ही आता रस्ते तर आहेतच चालू, पण अजून पण चांगले चांगले काही अजून रोजगाराच्या माध्यमातून काही आपल्याला अजून काही प्रभागामध्ये करता येईल का नागरिकांच्या, तर ते सुद्धा आम्ही करणार आहोत.
बरोबर. विरोधकांकडून काही अशा अडचणी वगैरे तयार होतात का? ज्यावेळेस सत्ताधारी म्हटलं तर विरोधक पण असतात त्या ठिकाणी, विरोधकांकडून काही अशा अडचणी?
आज आणि आम्ही आपण म्हणतो ना त्याच्यावर टीका करण्यापेक्षा आपण काय केलं, काय विजन करणार आहोत ते दाखवून आपण लोकांकडून मतं घ्यायची.
बरोबर.
आमच्यासाठी विरोधकाचं महत्वाचं नाही, आम्हाला आम्ही काय केलं आणि पुढं काय करणार आहे ह्या वचननाम्यावर, ज्या जाहीरनाम्यावरच आम्ही निवडणूक लढू आहे.
या सगळ्या प्रवासामध्ये राजकारणाच्या नगर शहराचे जे आमदार आहेत संग्राम जगताप यांचं सहकार्य कशा पद्धतीने असतं किंवा तुम्ही त्यांच्याशी कधी असा संवाद साधतात की भाई आपण हे केलं पाहिजे किंवा काय केलं पाहिजे आणखी नगर शहराच्या विकासासाठी, अशी कधी चर्चा वगैरे होती का?
100% होती.
भैयांचं म्हणजे व्हिजनवर एक त्यांचा दूरदृष्टिकोन आहे त्यांचा की पुढं कसं राहिलं पाहिजे. आम्हाला सुद्धा ते नगरसेवक म्हणून आमच्या मिटिंगा घेतात, तुम्ही लोकांमध्ये गेलं पाहिजेत, कामं केली पाहिजेत, त्यांचे विषय समजून घेतले पाहिजेत, अडीअडचणी समजून घेतल्या पाहिजेत. हे त्यांचं मार्गदर्शन आमच्या सगळ्या प्रत्येकाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व नगरसेवक असतील, कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, हे नेहमी सांगणं असतं की आपण त्यांच्या सुखादुःखात गेलं पाहिजेत, काम केलं पाहिजेत आणि काही अडचण आली तर आम्ही ते तर आम्हाला म्हणजे कधी पण रात्री बेरात्री अवेलेबल असतात ते. कुठं पण काही अडचण आली तर भैया सगळ्यांसाठी, नगरकरां आम्ही तर जवळचे आहेत, पण नगरकरांसाठी खुल्लं आहे. त्यांचं खुल्लं व्यासपीठ आहे एकदम, कधी पण तुम्ही फोन केला तर ते लगेच अवेलेबल असतात.
एक MIDCच्या प्रश्नाकडे परत येतो. MIDCचा प्रश्न तुम्ही म्हटलात की MIDC झाली पाहिजे वगैरे किंवा तिथं मोठाले प्रकल्प आले पाहिजे. एक MIDC लोकसभेच्या वेळेस मंजूर करण्यात आली होती, जी की विळदच्या शेजारीच आणखी एक MIDC, तर आता ती अजून पूर्ण काही झालेली नाही वगैरे. तर आता पालकमंत्रीही महायुतीचेच आहेत, आमदारही सत्ताधारी पक्षातलेच आहेत, त्यामुळे कुठेतरी तुम्ही भैयांकडे मागणी करणार का?
100% मागणी केलेली आहे, विखे साहेबांशी सुद्धा केलेली, कारण आता माझ्या मते तो 500 का 600 एकरचं शासनाचं त्याच्यावर नाव सुद्धा लागलेलं आहे ते MIDCचं. आणि लवकरात लवकर विखे साहेब आणि भैया यांनी सुद्धा पाठपुरावा करून पालकमंत्र्यांकडे सुद्धा भैयांचा आमचा विषय पण होतो, 100% हे MIDC तिथं वडगाव गुप्ता या भागामध्ये जे आता जागाचं म्हणजे उतार्यावर सुद्धा शासनाचं नाव लागलेलं आहे, 100% होणार ती MIDC.
आणखी एक मागणी होती, नगरकरांची मागणी होती, नगरमध्ये विमानतळ झालं पाहिजे. नगरकर मागणी केली विधानसभेच्या वेळेस तो मुद्दा गाजला होता.
ऐका ना, जितकं काही चांगलं चांगलं होत असेल नगरमध्ये होत असेल तर त्याला आम्ही कोण विरोध करणार? जितकं चांगलं होईल शहराच्या दृष्टिकोनातून, डेव्हलपमेंटच्या हिशोबाने आपल्यासाठी चांगलंच राहणार आहे. आणि त्याच्यातून विमानतळ झाले, हे झाले, कंपन्या आल्या तर शहराचंच डेव्हलपमेंट होणार आहे चांगलं. आणि रोजगार आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा विषय पण आहे, गोरगरिबांना रोजगार सुद्धा मिळाला पाहिजे. त्यांच्या हातावरचे पोट आहेत त्यांना सुद्धा चांगलं रोजगार मिळाला पाहिजे त्या माध्यमातून. विमानतळ झालं तर स्वागतच आहे, कोणाला नको वाटतं आपल्या शहरात विमानतळ.
बरोबर आहे. जे आता ज्या पद्धतीने योजना आली होती, लाडकी बहीण योजना आली होती, तर आता ह्या ज्या तुम्ही निवडणुकीच्या प्रचारात आहात, माता भगिनींसाठी असे कोणते महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहेत, योजना असतील की जे केले पाहिजे? अनेक असेही प्रश्न आहेत आजही नगर शहरामध्ये की बऱ्याचशा ठिकाणी स्वच्छतागृह नाहीत महिलांसाठी, जे कापड बाजार असेल वगैरे, तर त्याबाबत तुम्ही स्वतः काही पुढाकार घेणार का किंवा याबाबत तुम्ही आमदारांशी काही चर्चा करणार का?
100% करणार. आणि त्याचं उदाहरण द्यायचं झालं तुम्हाला, गंज बाजार भाजी मार्केटमध्ये तुम्ही आत्ता जाऊन बघा, जुनं शौचालय वगैरे होते ते पाडून मी 17 लाखाचा निधी मंजूर करून आज शौचालय तिथं झालेलं आहे. माझ्या प्रभागात होतो. आता तो प्रभाग तो 11मध्ये गेलेला आहे. तो आता आमचा वार्ड तुटला, पण मी तिथं ते सुलभ शौचालय तिथं केलेलं आहे. कुठं? गंज बाजार भाजी मार्केटमध्ये. कारण सगळे व्यापारी वर्ग आहे, सराफ बाजार आहे, भाजी मार्केट आहे तिथं. आणि आमदार साहेबांना सुद्धा त्यांना तर माहितीच आहे, पण जिथं आवश्यक शौचालय असेल तिथं निश्चितपणे आम्ही बाईंना आम्ही सूचना करू की भैया की अशा अशा ठिकाणी की निधी प्राप्त केला तर आपण तिथं निश्चितपणे करू.
कामं झाली पाहिजे. तर त्या प्रभाग 13मधून तुम्ही निवडणूक लढवतायत, कोणती महत्वाची कामं तुमच्या प्रभागामध्ये झालेली आहे जी की ठळकपणे सांगता येऊ शकतात?
सगळ्यात माझा प्रामुख्याने नगर कॉलेजच्या शेजारी फरत हॉटेल आहे, MSCBचा रोड, MSCB ते भिंगार नाला, तिथं मदरसा आहे पहा तिथं.
बरोबर, हो. हो हो
तिथून तर कानडे माळा, कानडे माळा ते सोलापूर रोड हा आमदार संग्राम भायांच्या माध्यमातून 10.5 कोटीचा कॉन्क्रिटीकरण, त्याच्यावर ब्रिज पण आहे तिथं, जेणेकरून लोकांना तिथं जाता येत नव्हतं. 10.5 कोटीचा रस्ता आपण मंजूर करून काम पूर्ण झालेलं आहे त्याचं. दुसरा म्हणजे आता आपण बूथ हॉस्पिटलच्या तिथं आता जात असेल, तुम्ही 6 कोटीचा रस्ता 150 कोटीमध्ये आमदार संग्राम भायांच्या माध्यमातून हा प्रभाग क्रमांक जुना 11 आणि आत्ताचा 13, आत्ता काम आपण पाहत असाल तर चालू आहे.
जे सध्या काम चालू आहे,
6 कोटीचा रस्ता आहे. अजून छोटे छोटे एक सव्वा सव्वा कोटीचे सारसनगर पुलाच्या तिकडे गेला तर 1.25 कोटीचं काम, तिथून सर्व मंगल कार्यालयाच्या तिथं गेले जवळजवळ 3 कोटीचं काम, कामं रस्ते झालेले आहेत, पूर्ण झालेले आहेत. खालचं drainage line, gutter, side gutter, म्हणजे सगळी कामं, पिण्याच्या पाण्याची लाईन, हे असे ठळक. आणि सुखसागर हॉटेलच्या समोर आपण एक गार्डन, तिथं पूनम मोतीचं ओपन स्पेस आहे, ते गार्डनचं काम पण आमचं जवळजवळ आता ब्लॉकचं काम आता बसवायचं आचारसंहितेमुळे थोडं थांबलंय, पण गार्डनचं डेव्हलपमेंट सुद्धा आता जवळजवळ 15 एक इलेक्शन झाल्यानंतर जास्तीत जास्त महिन्याभरात ते गार्डन सगळ्यांसाठी जॉगिंग ट्रॅक, त्याच्यात बेंचेस, छोट्या मुलांना खेळणी, असं आपण हे केलेलं आहे.
बरं, आता तुम्ही जो म्हटलात की पहिला प्रभाग
24 कोटीचे काम आपण केली, मी वैयक्तिक केलेली.
आतापर्यंत झाली
आणि त्याचं जे पुस्तक आहेत एक 2-3 दिवसात आपण ते प्रसिद्ध करून नागरिकांना प्रत्येक घराघरात आपण ते देणार आहोत.
वेगवेगळे प्रभाग झाले गेले, काही मतदार तिकडे गेले, तर मग त्यानंतर काही अडचणी वगैरे आलात का तुम्हाला?
अडचणी, जो काम करतो त्याला कुठंच अडचण येत नसते. प्रभाग जरी तुटला, जो प्रभागात जोडलं झालं, माझ्या आधी माझे कामं तिथं जी केलेली असतात तिथं लोकांपर्यंत जातात की हे काम करणारे लोक आहेत, यांनी या प्रभागामध्ये ही कामं केलेली. त्याच्यामुळे जे विकास कामं केली ना त्या जोरावर त्या लोकांनी माहिती घेतली, त्यांचे नातेवाईक असतील किंवा प्रभाग येऊन पाहतात लोक, त्याच्यामुळे मला ती काही काळजी नाही.
प्रभाग
कोणता वार्ड कुठं तुटला तरी जो काम करणार असतो त्याला काहीच काळजी करायचं कारण नसतं, कारण त्या लोकांना सुद्धा वाटतं की असे नगरसेवक आपल्या प्रभागात आले पाहिजे.
बरोबर.
मी सांगितलं, प्रभाग बदलला, उमेदवार अविनाश घुले तोच आहे.
म्हणजे तुम्ही असं म्हणू शकतात की जे वचननामा आम्ही जे कामं पूर्ण करू शकतो तेच आम्ही वचननामे.
आणि आमच्या प्रभागामध्ये तुम्ही जाऊन जर विचारलं की तुम्ही घुले साहेबांनी तुम्हाला ही ही कामं सांगितली, तुम्ही प्रत्येकडे तुमची झाली का, जर ते जरी म्हणत नसले तरी मी आज निवडणुकीतून माघार घेतो.
बरं, 15 तारखेला निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार, नगरकरांना काय आव्हान करणार?
नगरकरांना सगळ्यांना माझं एकच आव्हान आहे, मतदान, रक्तदान, लग्नात म्हणतात कन्यादान, हे सर्व श्रेष्ठ असतं. तसं मतदान म्हणजे एक आपली भवितव्य आपण घडवणार असतो आणि महापालिकेचं दैनंदिन विषय हे नगरसेवकांचे असतात. आज उद्या महापालिकेमध्ये आपले कामं दैनंदिन असते, तर योग्य उमेदवार आपण निवडून द्यायने. आणि सगळ्यात माझं नगरकरांना आव्हान राहणार आहे की मतदान तुम्हाला कोणाला करायचं, योग्य उमेदवार जे असतील ते निश्चितपणे त्यांचं आज ठरलेलं आहे कोणाला मतदान करायचं. जी लोक कामं करतात, ज्या लोकांकडे व्हिजन आहे पुढचं, आम्ही म्हणत नाही चला आज तुमच्या कॅमेऱ्यासमोर आम्हाला असं म्हणत नाही, तुम्हाला जो योग्य उमेदवार वाटत असेल, ज्यांनी कामं केली असतील, जो तुमच्या सुखादुःखात आला असेल, तुम्ही त्यांनाच मतदान करा. एवढंच मी आजच्या निमित्ताने आवाहन करतो.
धन्यवाद तात्या I Love Nagarशी संवाद साधल्याबद्दल. तर विकास कामांवरती ही निवडणूक झाली पाहिजे. मतदान कोणालाही करा, पण ज्याचं विजन आहे विकासाचं त्या दृष्टीने तुम्ही मतदान करा, असं आव्हान देखील नगरकरांना अविनाश घुले यांनी केलेलं आहे.